याच संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत आणि या प्रकरणातले काही मुद्दे आपण समजावून घेऊयात. माजी प्रधान सचिव Dr. Anant Kalse आपल्यासोबत त्यासाठी जोडले गेले. सर, तुमचं स्वागत. जर सुप्रीम कोर्टामध्ये आज ही सुनावणी झाली आणि निर्णय जर येणार असेल तर मग या 16 आमदारांचं निलंबन झालं तर काय होईल?
नाही, या 16 आमदारांचं जे निलंबन आहे ते सर्वस्वी आता सुप्रीम कोर्टात आज कळतं की त्याच्या अजेंडामध्ये हा विषय नाही आहे. पण आता हे 16 आमदाराचं निलंबन जे आहे, आज विधानसभेला नवीन अध्यक्ष आलेले आहेत, राहुल नार्वेकरजी हे कायदेतज्ञ आहे, विधानसभेचे अध्यक्ष, आणि हे अध्यक्षांपुढे ही सुनावणी होऊन यांच्या अपात्रतेबाबत निर्णय आधी घ्यावा लागेल. कारण 10व्या अनुसूचीप्रमाणे, संविधानाच्या 10व्या अनुसूचीप्रमाणे अपात्रतेचे निर्णय घेण्याचे संपूर्ण अधिकार हे माननीय अध्यक्ष विधानसभा यांना आहे. त्यामुळे हे अधिकार त्यांनी आधी वापरावे लागतील. त्यावर त्यांनी सर्व प्रक्रिया पूर्ण करून, क्वाझी ज्युडिशियल प्रक्रिया, अर्धन्यायिक प्रक्रिया पूर्ण करून ह्या निर्णय त्यांनी देणं अपेक्षित आहे. त्यांच्या निर्णयानंतर ज्युडिशियल रिव्ह्यू या सदराखाली 32 किंवा 226 अंतर्गत supreme court किंवा हायकोर्टात दाद मागता येईल. पण यामध्ये उत्तम असं की आधी हायकोर्टात दाद मागावी लागेल आणि हायकोर्टाने निर्णय दिल्यानंतर तो सुप्रीम कोर्टात जाईल. तर अशी न्यायालयीन प्रक्रिया आहे. पण पूर्वीचे सुद्धा मी बघितले, दाखले आहेत माझ्याकडे, कारण अध्यक्षांनी निर्णय दिल्यानंतर, कारण speaker is a competent authority under article that is 102 of the constitution as well as 10th schedule of the constitution concern. त्याच्यामुळे संपूर्ण अधिकार प्रथमतः अध्यक्षांना एक्सरसाइज करावे लागतील आणि अध्यक्षांनी यावर सर्व तपासणी करून, प्रक्रियेचा वापर करून, से मागवून हे सगळं झाल्यानंतर हे प्रकरण supreme court किंवा हायकोर्टामध्ये जाऊ शकतं. तत्पूर्वी मला वाटत नाही की कायदेशीरदृष्ट्या supreme court याच्यामध्ये दखल देईल किंवा एंटरटेन करेल. पूर्वीच्या दाखल्याप्रमाणे मला असं वाटतं की supreme court हे संपूर्ण प्रकरण माननीय अध्यक्षांकडे रेफर करेल आणि अध्यक्ष त्याच्यावर निर्णय घेतील आणि त्यानंतरच या प्रक्रियेला पुढे सुरुवात होईल असं दिसतंय.
बरं सर, तुम्ही म्हणताय की आधी विधानसभा अध्यक्षांनी यामध्ये निर्णय त्यांना घ्यावा लागेल. मग ज्या वेळेला आधी जेव्हा विधानसभेला अध्यक्ष नव्हता की तेव्हा उपाध्यक्षांनी ज्या वेळेला या आमदारांना नोटीस बजावलेली होती, शिवसेनेने जशी शिफारस केली त्यानंतर, आणि मग या बंडखोर आमदारांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्या नोटिशीला आव्हान दिलं आणि त्याच्यावरती सुनावणी 11 जुलैला असं जेव्हा सांगितलं होतं, मग त्याचं काय?
नाही, आज सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय नाही आहे, कारण या सगळ्या न्यूजवरून असं कळतं की हा विषय लिस्ट केलेला नाही आहे. आणि जे वकील आहे म्हणून सिंघवी सर हे यांचे शिवसेनेचे, ते उल्लेख सुप्रीम कोर्टात मेन्शन करणार आहे आणि नवीन तारीख मागून घेणार आहे, असं काहीतरी कायदेशीरदृष्ट्या मला कळतं.
आता ही प्रक्रिया जी आहे supreme court आत जो विषय उपस्थित झाल्यानंतर कोर्ट त्याच्यावर काय करतं याच्यावर बराचसं अवलंबून आहे आणि माननीय मुख्य न्यायाधीश आणि इतर दोन न्यायाधीश आहे त्यांच्यापुढे हे प्रकरण जाईल आणि त्यानंतर कोणत्या खंडपीठापुढे बेंचपुढे हे प्रकरण जाईल सध्या तरी अनिश्चिती आहे. आणि याबाबतीत माझं स्पष्ट मत आहे की हा एक अत्यंत महत्त्वाचा गुंतागुंतीचा कायदेशीर प्रश्न आहे आणि संसदीय लोकशाहीच्या दृष्टीने हा एक अत्यंत अभूतपूर्व असा खटला आहे. आणि याच्यामधले जे विविध इश्यूज आहेत, ओरिजिनल पार्टी कुठली, लेजिस्लेचर पार्टी कुठली, त्यामध्ये ते विलिनीकरणाचा जो मुद्दा आहे, अपात्रतेचे मुद्दे आहे, हे सर्व मुद्दे मला वाटतं की खंडपीठापुढे कॉन्स्टिट्यूशन खंडपीठापुढे supreme court आच्या 5 सदस्यीय खंडपीठापुढे हे गेले पाहिजे मुद्दे.
हो.
आणि याबाबत जो निर्णय येईल, खंडपीठाचा जो निर्णय येईल तो अत्यंत लँडमार्क जजमेंट होईल. जसं केशवानंद भारतीचं जजमेंट आहे किंवा गोलकनाथ खटल्याचं जजमेंट आहे, त्याप्रमाणे संसदेच्या इतिहासातलं एक अत्यंत चांगलं आणि लँडमार्क निर्णय होईल आणि भावी संसदीय पिढीला हे मार्गदर्शक असं निर्णय होईल असं त्या संदर्भात मला वाटतं. पण माझं निश्चित असं मत आहे पूर्वीच्या अनुभवावरून की हे जे अपात्रतेची नोटीस वगैरे जे आहेत हे सर्व अध्यक्षांकडे आधी जाईल प्रकरण आहे आणि माननीय अध्यक्ष ते प्रकरण त्यावर निर्णय घेतल्यानंतरच मग supreme court याच्यामध्ये एंटरटेन करेल किंवा दखल देईल.
बरं सर, एक महत्त्वाची गोष्ट, या प्रकरणामध्ये जेव्हा पहिली याचिका आली होती त्या याचिकेत म्हटलंय की हे नवीन फॉर्म झालेलं जे सरकार आहे, गव्हर्नमेंट आहे, तेच नियमबाह्य आहे. त्यामुळे जर त्यांच्याकडून जर विधानसभा अध्यक्षांची नियुक्ती झाली आहे तर मग हे सगळं प्रकरण तुम्ही जसं म्हणताय तसं विधानसभा अध्यक्षांकडे प्रथम येईल, तर ते कसं काय रेफर करू शकेल supreme court?
नाही, यामध्ये सरकार नियमबाह्य वगैरे असं माझ्या मते नाही आहे, कारण पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये बहुमत हे फार महत्त्वाचं असतं आणि या बहुमताचं जे सरकार आहे आणि माननीय राज्यपालांनी सर्व न्यायालयीन प्रक्रियेचा विचार करून, न्याय निवाड्याचा विचार करूनच त्याला अनुमती दिलेली आहे विश्वासदर्शक प्रस्तावाला, नवीन सरकार फॉर्मेशनला वगैरे. त्यामुळे हे नियमबाह्य सरकार असं काही म्हणता येणार नाही. आता यामध्ये याचिका supreme court आत आहे, सर्वोच्च न्यायालयात आहे, तर यावर सर्वोच्च न्यायालय हे नियमबाह्य सरकार वगैरे आहे, ह्या याचिका आहे, मान्य आहे मला, शिवसेनेने याचिका दिलेली आहे त्यामध्ये, पण एक असं मला वाटतं की असं नियमबाह्य वगैरे नाही, कारण त्याला बहुमताचा पाठिंबा आहे, 164 सदस्यांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. फक्त जो अपात्रतेचा निर्णय आहे supreme court आत जी याचिका प्रलंबित आहे आणि आज जी येणार होती त्या संदर्भातच माझं मत आहे की ते अध्यक्षांकडे वगैरे त्याला पाठवण्यात येईल आणि याच्यावर अध्यक्षांनी निर्णय घेतल्यानंतर, कारण हा निर्णय घेतला होता उपाध्यक्षांनी, पण आता ते सरकार पूर्वीच्या सरकारचा तो निर्णय होता, पण आता आपल्याकडे नियमित अध्यक्ष आलेले आहेत आणि 10व्या अनुसूचीमध्ये अध्यक्षांनी निर्णय घेणं अपेक्षित आहे. He is a competent person to take decision. त्यामुळे अध्यक्षांनी निर्णय घेतल्यानंतरच सर्वोच्च न्यायालय त्यावर विचार करेल.
पण जिथे
आणि मीनवाईल असं मला वाटतं की जेव्हा पुढील
जिथे या याचिकेत म्हटलं जातंय की निर्माण झालेलं सरकारच जर नियमबाह्य, मग त्यांच्याकडूनच नवीन अध्यक्ष जर निवडला गेलाय मग तो कसा काय अधिकृत असू शकतो, हा देखील एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे प्रतोद नेमका कोणाचा ग्राह्य धरायचा, व्हीप कोणाचा मानायचा, शिंदे गटाचा की शिवसेनेचा, हा सुद्धा एक मोठा पेच आहे.
नाही, कसं आहे याच्यामध्ये व्हीप वगैरे नेमण्याचे जे अधिकार आहे, पार्लमेंटरी पार्टीने एकदा व्हीप नियुक्त केल्यानंतर त्याला मान्यता देण्याचे अधिकार हे माननीय अध्यक्षांचे आहेत. आणि अध्यक्षसुद्धा हे काही it's a constitutional authority आहे, ही सुद्धा संविधानिक अथॉरिटी आहे. आणि त्यांनी निर्णय घेतल्यानंतर, अध्यक्षांनी निर्णय घेतल्यानंतर शक्यतो न्यायालय आर्टिकल 212 हे क्लिअर आहे आणि न्यायालय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करीत नाही. आता त्याच्यामध्ये लिगॅलिटी इलिगॅलिटीचा जो प्रश्न आता आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये व्हीपच्या बाबतीत किंवा गव्हर्मेंट जे इलिगल गव्हर्मेंट आहे आणि त्यानंतर त्या गव्हर्मेंटनी हे अध्यक्ष नेमलेले आहेत, हे सर्व प्रश्न जे आहेत हे कदाचित आता supreme court पुढील सुनावणीमध्ये मान्य त्याची विचार करेल कायदेशीर प्रक्रियेचा. म्हणूनच मी म्हणतोय की हा निर्णय जो आहे हा अत्यंत अभूतपूर्व निर्णय असा असेल आणि हा निर्णय असं मला वाटतं की हा खंडपीठापुढे गेला पाहिजे, संविधानिक खंडपीठापुढे हा निर्णय गेला पाहिजे आणि त्यांनीच हा निर्णय दिला पाहिजे, तरच तो मार्गदर्शक निर्णय होईल. पण यातले बरेचसे मुद्दे बघूया आता कसं होतं ते सर्वोच्च न्यायालय त्यामध्ये काय निर्णय देते हे सुद्धा आपल्याला बघायला लागेल.
बरं सर, तुम्ही जसं म्हणताय की विधानसभा अध्यक्षांनी आता काय तो निर्णय घ्यावा लागेल त्यांना, मात्र हे कितपत होईल? कारण जर विरोधकांनी त्यावरती आक्षेप घेतला की नियमबाह्य सरकारनंच निवडलेल्या अध्यक्षांना कसं काय हे अधिकार मिळतील, किंवा मग याच्यावरती जर ऑब्जेक्शन विरोधी पक्षांनी घेतलं तर मग हे कसं काय पुढे जाईल?
नाही, नियमबाह्य सरकार आहे असं ऑब्जेक्शन घेता येईल ना, कारण कोणत्याही नागरिकाला आर्टिकल 32 प्रमाणे किंवा 226 प्रमाणे supreme court आत न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि सर्वोच्च न्यायालयाला mandamus, habeas corpus, quo warranto, certiorari अशा प्रकारचे रिट्स इश्यू करण्याचा सुद्धा अधिकार आहे. हे जाऊ शकतात, नाही असं नाही, विरोधक हे supreme court किंवा हायकोर्टामध्ये जाऊ शकतात आणि त्यावर काय supreme court आचा निर्णय होईल हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पण मला असं वाटतं की अध्यक्षांनी आधी या व्हीपवर वगैरे जो निर्णय आहे, अपात्रतेचे निर्णयाच्या बाबतीत मी स्पष्टपणे सांगू शकतो माझी बाजू की अपात्रतेच्या निर्णयाबाबत आधी अध्यक्षांनाच निर्णय घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेतल्यानंतर मग सर्वोच्च न्यायालयात जाईल. इतर जे प्रश्न आपण जे विचारलेले आहेत किंवा उपस्थित केलेले आहेत की गव्हर्मेंटच इलिगल आहे आणि त्यामुळे त्यांनी निवडलेला अध्यक्ष हे एक बेकायदेशीर आहे, हे जे प्रश्न आहे हे मात्र निश्चितच सर्वोच्च न्यायालय त्यावर विचार करून सांगोपांग विचार करून त्यावर निर्णय देऊ शकतं.
बरं, महाराष्ट्रात अशी उद्भवलेली परिस्थिती आधी कधी झाल्याचं तुमच्या माहितीत किंवा त्यावेळी मग काय निर्णय घेतले गेले? कारण सध्या आता प्रतिक्रिया येत आहेत की हा शिंदे सरकारच्या अस्तित्वाच्या प्रश्नापेक्षा लोकशाहीच्याच अस्तित्वाचा प्रश्न मोठा आहे.
नाही, संसदीय लोकशाहीच्या इतिहासात असे बरेचसे प्रकरण यापूर्वी झालेले आहेत. उत्तर प्रदेशाचं अत्यंत महत्त्वाचं प्रकरण होतं. मला वाटतं कल्याण सिंग गव्हर्मेंट होतं त्यावेळेस आणि रोमेश भंडारी हे राज्यपाल होते आणि त्यांनी काहीतरी म्हणजे कायदेशीर प्रक्रियेचा चुकीचा अर्थ लावून जेव्हा उत्तर प्रदेश विधानसभा बरखास्त केलेली होती, पण त्यावेळेससुद्धा सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण प्रक्रियेचा अभ्यास करून ती विधानसभा रिस्टोर केली होती. हे एक महत्त्वाचं प्रकरण उत्तर प्रदेशात झालेलं होतं. पण या संदर्भात केशव सिंगच्या प्रकरणाचा मी उल्लेख करू इच्छितो. ते केशव सिंगच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं त्यांनी राष्ट्रपतीचं ओपिनियन देऊन अशा प्रकारे एक नॉर्म्स घालून दिलेले होते की लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशियरी हे तिन्ही स्वतंत्र अंग आहेत आणि नॉर्मली ज्युडिशियरीनी लेजिस्लेचरच्या कामात किंवा लेजिस्लेचरनी ज्युडिशियरीच्या अखत्यारीतल्या न्यायनिवाड्यात किंवा दखल देऊ नये आणि तिन्ही अंग सेपरेट आहे. आणि संसदीय लोकशाहीच्या दृष्टीने डॉक्ट्रिन ऑफ सेपरेशन ऑफ पॉवर्सचा जरी विचार केला तरी सर्वोच्च न्यायालय अशा प्रकरणात आधी माननीय अध्यक्षांना ह्या सर्व बाबीची तपासणी करून निर्णय देण्यासाठी अधिकार आहेत अध्यक्षांना याप्रमाणे. पण 212 सुद्धा आर्टिकल तेवढंच महत्त्व आहे किंवा लेजिस्लेचरच्या बाबतीत सर्व न्यायालय फारशी हस्तक्षेप करत नाही प्रक्रिया, पण हे गव्हर्मेंटच इल्लिगल आहे या बाबतीत मात्र supreme court निश्चितच त्यावर विचार करून निर्णय देईल, कारण हे प्रकरण आता supreme court आत कधी येतं त्यावर बघू आपण.
बरं, आता जरी आज या प्रकरणावरती सुनावणी किंवा निर्णय झाला नाही तरी जी नंतरची तारीख घेतली जाईल त्यावेळी supreme court आत एक काहीतरी जो निकाल येईल ज्यांनी 16 आमदारांचं निलंबन होईल किंवा नाही, झालं तर काय होईल, नाही झालं तर काय होईल?
नाही, 16 supreme court निश्चितच त्यावर काहीतरी विचार करणार आणि निर्णय देणार. 16 आमदाराचं जर निलंबन झालं तर नॅचरली गव्हर्नमेंटच्या बहुमतावर थोडासा परिणाम होईल, नाही असं नाही. आता ऑफकोर्स हे 16 आमदार कमी झाल्यानंतर आता 164 आहे, त्यातून आपण 16 जरी वजा केले तरी 150पर्यंत 152पर्यंत जर संख्या आली 148पर्यंत तरी या शासनाला असं दिसतंय प्रायमाफेसी की बहुमत आहे. आणि पुढे मग ते विश्वासदर्शक प्रस्तावाची प्रक्रिया कदाचित माननीय राज्यपालांकडून केली जाण्याची शक्यता आहे किंवा त्या संदर्भात हे निलंबन झालं तर नवीन ह्या जागा रिक्त समजून नवीन निवडणुका घ्याव्या लागतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये घडू शकतं. त्याच्यामुळे पण असं प्रायमाफेसी असं दिसतंय की सरकारच्या बहुमतावर त्याचा फारसा परिणाम या 16 आमदारांचा होणार नाही, असं एक चित्र सध्या तरी समोर येतं आहे.
बरं, मात्र 16 आमदारांवरती जी कारवाई होईल तीच बाकीच्या जितके आमदार बंडखोर हे शिंदे गटामध्ये आहेत त्यांच्यावरती सुद्धा होऊ शकते, त्यामुळे बहुमत कुठून मग?
नाही, आता शिंदे गटावर आणि या गटावर हे जे प्रकरण आहे हे शेवटी कसं आहे, आता माननीय अध्यक्षांना यावर निर्णय घ्यावा लागेल, म्हणजे कोण अधिकृत पक्ष आहे, कारण पक्षाचं शेवटी कसं आहे हे इलेक्शन कमिशनचे अधिकार आहे पक्षाला मान्यता देण्याचे वगैरे, तर हे संपूर्ण अधिकार आधी माननीय अध्यक्षांना एक्सरसाइज करावे लागतील अपात्रतेसंदर्भात. आणि माननीय अध्यक्ष विधानसभेचे राहुल नार्वेकरजी हे कायदेतज्ञ आहे, हायकोर्टात त्यांची प्रॅक्टिस आहे आणि कायद्याचे ते जाणकार आहे. House of Commons, House of लॉर्ड्सचा अभ्यास केलेला आहे. आम्ही मागे पार्लमेंटरी डेलिगेशन जेव्हा नार्वेकर साहेब होते त्यावेळेस त्यांनी कॉमन्स, लॉर्ड्स, सगळ्या युरोपियन कंट्रीज, डेन्मार्क, स्वीडन या संपूर्ण देशाच्या प्रक्रियेचा त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे ते या संदर्भात योग्य ते निर्णय निश्चित घेऊ शकतील असं मला वाटतं.
जी
सर्व प्रक्रियेचा अभ्यास करून माननीय अध्यक्ष याचे कायदेतज्ञ आहे, त्याचा विचार करून ते नक्कीच चांगला निर्णय घेतील, योग्य निर्णय घेतील, कायद्याच्या कसोटीवर टिकणारा असा निर्णय घेतील असं मला वाटतं.
बरं, कळसे सर, खूप धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.